विनायक काका गावातल्या सगळ्यांच्या लाडक्या व्यक्ती. वय झालं होतं, पण मन अजूनही लहान मुलासारखं खेळकर. त्यांचा एक मुलगा होता, अमोल. इंजिनिअर होऊन तो शहरात मोठ्या कंपनीत काम करत होता. लग्न झाल्यावर अमोल शहरातच स्थायिक झाला. विनायक काका आणि काकू दोघं गावातच राहत होते. सुरुवातीला फोन यायचे, भेटी व्हायच्या, पण जसा जसा वेळ गेला तसं अंतर वाढत गेलं. अमोल कामात, जबाबदाऱ्यांमध्ये आणि शहराच्या धकाधकीत अडकून गेला. एके दिवशी काकूचा अचानक मृत्यू झाला. काकांचा आधार हरवला. त्यांनी अमोलला फोन केला, पण तो ऑफिसच्या कामामुळे येऊ शकला नाही. पुढच्या महिन्यात नक्की येईन बाबा, असं आश्वासन देऊन त्याने फोन ठेवला. पण तो महिना कधी आलाच नाही. काका एकटेच झाले. दिवस पुस्तकांमध्ये, जुन्या आठवणीत आणि फोटोमध्ये जात होते. गावातली मुलं त्यांचं एकमेव मनोरंजन होती. त्यांच्यासोबत ते गोष्टी सांगत, गाणी म्हणत आणि हसत राहायचे. एका संध्याकाळी विनायक काका घराबाहेर बसले होते. त्यांनी एका मुलाला जवळ बोलावलं आणि त्याला एक लाकडी पेटी दिली. अमोलला दे, जेव्हा तो येईल तेव्हा, एवढंच सांगितलं. त्या रात्री विनायक काका शांतपणे गेले, कोणालाही त्रास न देता. गावाने त्यांना शेवटचा नमस्कार केला. ती पेटी काही महिन्यांनी अमोलच्या हाती लागली. तो गावात आलेला होता, कदाचित अपराधगंड घेऊन. त्याने ती पेटी उघडली. आत होती एक जुनी डायरी आणि एक फोटो, अमोल लहान असताना, काकांच्या गळ्यात खेळताना. डायरीत लिहिलं होतं, माझा अमोल मोठा झाला, पण आमचं नातं लहानच राहिलं. त्याचं यश माझा अभिमान आहे. पण थोडा वेळ मिळाला असता, त्याच्यासोबत बोलायला, त्याच्या डोळ्यात पाहायला, तर आयुष्य अजून सुंदर झालं असतं. डायरीच्या शेवटी लिहिलं होतं, जर तू हे वाचत असशील तर समज, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि अजूनही वाट बघतो, एखाद्या आठवणीत, एखाद्या ओळीत किंवा या वाऱ्याच्या कुशीत. अमोल गप्प बसून राहिला. अश्रूंनी ओले झालेले पान आणि काळजात उठलेली एक खंत, जिवंत असताना वेळ न दिल्याची. तात्पर्य, कधीकधी आपल्याला ज्या माणसांचा सर्वात जास्त आधार असतो, त्यांची आपल्याला सवय होऊन जाते आणि जेव्हा त्यांचा आवाज नसायला लागतो, तेव्हा आपली अंतःकरणाची शांतता सुरू होते. वेळ अजूनही आहे आपल्या प्रियजनांशी बोलण्यासाठी, त्यांना जवळ घेण्यासाठी. कारण एक दिवस फक्त आठवणी उरतात, बाकी काहीच नाही. तुम्हाला ही कथा कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Renuka voice चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.